मित्रांनो नमस्कार, TENDER GURU चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शासकीय टेंडरविषयी महत्त्वाची माहिती सांगत असतो. तशीच आजची एक महत्त्वाची माहिती आपण घेणार आहोत. माहितीचं नाव आहे शुद्धिपत्रक, ज्याला कॉरिगेंडम म्हणलं जातं. तर हे शुद्धिपत्रक काय असतं, कशा पद्धतीने याला समजावून घ्यायचं, थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, Subscribe करा. आपण आलेलो आहे TENDER महाराष्ट्र या वेबसाईटला. या वेबसाईटला महाराष्ट्र शासनाची सर्वच प्रकारची टेंडर्स होतात, ज्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, त्यानंतर त्याच्यातले काही डिव्हिजन्स ऑफिसेस असतील, त्यानंतर छोटे मोठे जी काही खरेदी असते ती सर्वच खरेदी या डिपार्टमेंटच्या माध्यमातून या पोर्टलला केली जाते. विशेष म्हणजे हे TENDER फक्त महाराष्ट्रामधले जे आपले राज्य शासनाची कार्यालय आहेत त्या राज्य शासनाची कार्यालय सर्वच प्रकारची या वेबसाईटमध्ये रजिस्टर्ड आहेत, त्याची सर्वच TENDER आपण येथे मध्ये पाहू शकतो. जसे की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस या सर्वच गोष्टी याच्यामध्ये येत असतात. आपल्या चॅनलमधून आपण सतत सांगत असतो की शासकीय टेंडर्स ही एक पारदर्शक प्रोसेस आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं लॉकिंग असेल किंवा TENDER लपवणं असेल, त्यानंतर एखादं TENDER घेत असताना काही अडचणी येतात का, असे बरेच प्रश्न नेहमी येत असतात. परंतु मी सर्वांना आवश्यकरित्या ही गोष्ट सांगतो की शक्यतो या वेबसाईटवर अशा पद्धतीची कुठलीच गोष्ट होत नाही. जर टेंडरची कागदपत्रे जर तुमची प्रॉपर असतील, व्यवस्थित असतील आणि जर ती कागदपत्रे जर आपल्याला रीतसर समजली असतील तर आपण घरी बसून महाराष्ट्रातलं कुठलंही TENDER आपल्याला भरता येईल. त्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतात, जसे की कन्स्ट्रक्शनचं काम करायचं असेल तर कन्स्ट्रक्शन संदर्भात डॉक्युमेंट लागतात, इलेक्ट्रिकलचं काम करायचं असेल इलेक्ट्रिकलच्या संदर्भात डॉक्युमेंट लागतात. जर तुमचं कन्स्ट्रक्शन झालं नसेल, इलेक्ट्रिकल पण झालेलं नसेल, तरी सुद्धा तुम्हाला या क्षेत्रात यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही काम करू शकता. म्हणजे याच्यामध्ये गुड, सर्व्हिस आणि वर्क असे तीन प्रकारे ही प्रोसेस विभागली गेलेली आहे. आणि शासनाला कंपल्सरी आहे, जर एखादं TENDER 10 लाख रुपयाच्या वर जर शासनाचं काम होत असेल तर त्याला ई निविदा प्रोसेस करणे हे शासनाचं बंधनकारक केलेलं आहे. ते कुठलंही कार्यालय असेल ज्यावर शासनाचा प्रभाव असेल तर त्या कार्यालयाला ती निविदा, ते काम या पोर्टलला टाकणं कंपल्सरी आहे. तुम्ही इथे बघू शकता लेटेस्ट टेंडर्स, म्हणजे आतापर्यंतच्या टेंडर्समध्ये सर्वच प्रकारची TENDER तुम्ही इथे मराठीमध्ये बघू शकता. दर 15 मिनिटांनी ही वेबसाईट अपडेट होते. आता ऑलरेडी जर 11 वाजले असतील तर 11 ते 5 जेव्हा काही ऑफिशियल टाइम असेल 5 किंवा 6, तर ज्या ज्या ऑफिसचं जसं जसं ॲडजस्टमेंट असेल त्या त्या पद्धतीने हे टेंडर्स या वेबसाईटवर ते टाकत असतात. आणि या टेंडरचे ज्या वेबसाईटमधले जे टेंडर्स असतील तर ते TENDER आपण कधीही कशाही पद्धतीने डाउनलोड सुद्धा करू शकतो. यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की कुठल्याही प्रकारचं TENDER आपल्याला सहज आणि सरळरित्या वाचता सुद्धा येतं.
पण अडचण अशी होते की नेमकं इथून सुरुवात कशी करायची, कसं वाचलं पाहिजे, समजून कसं घेतलं पाहिजे, ह्याच अडचणी उद्योजकांना येत असतात. आपला प्रयत्न आहे की प्रत्येक उद्योजकाला यातली रीतसर माहिती झाली पाहिजे, त्याला या क्षेत्रातली प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि त्याला कसं समजून घ्यायचं हे मी आज तुम्हाला थोडक्यात आणि सरळ सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणार आहे. सर्वप्रथम समजावून घ्या की तुम्हाला अशा पद्धतीचं ज्यावेळेस TENDER दिसतं तर TENDER म्हणजे काय? TENDER म्हणजे एक प्रकारे एक प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये एक प्रकारे कामाचं नाव असतं. जसं की आता इथे दाखवतंय, पंचवटी विभागातील विविध बागकाम ठिकाणी पथदिव्याचे खांब पुरवणे आणि उभारणे. नावातच सगळं दिलंय, खांब पुरवायचे पण आहेत आणि उभारायचे पण आहेत, म्हणजे हे काम वर्क्समध्ये येतं. आता मी याला क्लिक करतो. याला क्लिक केल्याबरोबर या टेंडरची काही ब्रीफ समरी येते, ती थोडक्यात समरी आपण समजावून घेऊ. हे आहे नाशिक महानगरपालिकेचं काम, वीज विभागाचं हे काम दाखवतंय. निविदेचा प्रकार आहे खुली निविदा. खुली निविदेचा अर्थ असा आहे ओपन फॉर ऑल, कुठल्याही कॅटेगरीचा उद्योजक याला भरू शकतो. परंतु आता जर हे काम इलेक्ट्रिकलचं असेल तर तुम्हाला इलेक्ट्रिकल संदर्भात तांत्रिक कागदपत्र तिथे द्यावे लागतील, कारण इथेच आपल्याला समजून घ्यायचं आहे की इलेक्ट्रिकलचं काम असल्यामुळे इथे इलेक्ट्रिकल संदर्भात कामाची काहीतरी डॉक्युमेंट्स विचारले जातील, तर ते आपल्याला खाली बघायचे. जो शासनासोबत आपल्याला करायचा आहे करार, करार म्हणजे काय की या कामाचे आपल्याला शासनासोबत कसा कॉन्ट्रॅक्ट करायचा आहे. नॉर्मली आपण एखादं काम करायचं असेल तर तासावाईज करेल, नगावाईज करेल, किलो वाईज करतो. वेगवेगळे कामं जसे की किराणा घ्यायचा असेल तर काही माल आपण किलोनी घेणार, स्टेशनरी घ्यायची असेल तर आपण नगानी घेणार, कारण ती किलोनी घेता येणार नाही. एखादं दूध असेल, तेल असेल तर आपण त्याला लिटरनी घेणार, काही ठिकाणी पॅकेटनी घेणार. पण शासनाचं जर हे काम तुम्हाला घ्यायचं आहे की इथे त्यांनी काय सांगितलं की विजेची खांब पुरवायची आणि बसूनही द्यायची आहे, म्हणजे हे वर्क्स रिलेटेड ऍक्टिव्हिटी आहे, तर हे काम टक्केवारीने ते देणार आहेत किंवा आपल्याला टक्केवारीने ते काम त्यांना कोट करून सांगायचंय की मी किती टक्क्याने तुमचं काम घेणार. याला फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट म्हणतात. आता थोडक्यात अजून त्याला डिटेलमध्ये समजावून घेऊ. हे जे TENDER आलेलं आहे तर या टेंडरची मूळ किंमत आहे 20,99,381, म्हणजे 20,99,381 रुपयाची याची अंदाजित रक्कम शासनाने इथे नमूद केलेली आहे, जी की SSR च्या माध्यमातून शासकीय दरसूचीनुसार त्यांनी हे रक्कम तिथे काढलेली आहे. याचा अर्थ असा आहे की हे पूर्ण काम 20,99,000 आहे आणि आपल्याला जर आता हे काम घ्यायचं असेल तर त्या 20,99,381 पेक्षा कमी दर आपला आला पाहिजे. ज्या व्यक्तीचा दर कमी येईल त्याला हे काम मिळेल. अशी ही सोपी प्रोसेस आहे.
हे काम घेण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारचे पैसे भरायचे आहेत. एक आहे 681, याला निविदा शुल्क म्हणतात. त्याच्या खाली जे 500 रुपये दिसतात तर ते प्रक्रिया शुल्क आहे, परंतु ते पोर्टलचा चार्ज आहे ते. आणि हे दोन्हीही कॉलमचे इथले हे या कॉलमचे पैसे जे आहेत हे नॉन रिफंडेबल आहेत, याचा कुठल्याही प्रकारचा परतावा आपल्याला मिळणार नाही. हे सगळ्यांनी समजून घ्यायचं. आता दुसऱ्या कॉलममध्ये दिसतोय मला EMD, याला मराठीमध्ये म्हणतात इसारा रक्कम, बयाना रक्कम. आता काम 20 लाखाचं 20,99,381 असल्यामुळे याला आपण 21 लाख गृहीत धरू, म्हणून त्याचा 1% EMD इथे आला 21,000 रुपये. म्हणजे हे काम घ्यायचं असेल तर मला 21,000 प्लस 1,181 रुपये भरावे लागतील. म्हणजे या टेंडरला मला भरण्यासाठी 21,000 आणि हे 1,181 एवढे पैसे मला भरावे लागतील. इथे आपल्याला बाहेरच ती माहिती पडली. त्यानंतर हे जे काम आहे तर या कामाची पूर्णपणे डेट कशी कशी आहे, तर 7 ऑगस्टला हे TENDER आलेलं आहे आणि 14 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला हे TENDER भरायचं आहे. म्हणजे 14 ऑगस्ट याची 3 वाजेपर्यंत शेवटची तारीख आहे. म्हणजे 7 ते 14च्या मधातच तुम्हाला या टेंडरची पूर्णपणे पूर्तता करून घ्यायची आहे. आता या टेंडरला काय लागणार, कशा पद्धतीचं काम आहे, या टेंडरला भरण्यासाठी काय काय गोष्टी करायच्या आहेत, या टेंडरची पात्रता काय, ही सगळी कागदपत्रे तुम्हाला हा टॅब आणि या दोन्हीही टॅबमध्ये मिळते. ज्यावेळेस पण तुम्हाला या टेंडरमध्ये जर ही इन्फॉर्मेशन समजून घ्यायची असेल तर हे PDF तुम्ही दोन्हीही डाउनलोड करायची आहे, या कॉलमची पण करायची आहे, सोबत या कॉलमची पण करायची आहे. यामध्ये सर्वच प्रकारची डिटेल्ड माहिती तुम्हाला या दोन्हीही PDF मध्ये इथे मिळते. आता हे TENDER कोणी काढलं तर इथे TIA म्हणजे निविदा आमंत्रित कोणी केली, तर इथे दिसतंय कार्यकारी अभियंता विद्युत विभाग नाशिक महानगरपालिका यांनाही TENDER काढलेलं आहे. अशा पद्धतीने सोप्या शब्दात आपल्याला बाहेरच या टेंडरची बऱ्यापैकी माहिती इथे मिळते. आता मी येतोय पुन्हा होमच्या टॅबला. आता या लेटेस्ट टेंडरच्या खाली आपल्याला दिसतंय लेटेस्ट कॉरिगेंडम, याला म्हणतात शुद्धिपत्रक. आता शुद्धिपत्रक म्हणजे काय, ज्यावेळेस पण शासकीय डिपार्टमेंटमध्ये एखादी निविदा प्रसिद्ध केल्या जाते तर निविदेमध्ये काही तांत्रिक कधीची त्रुटी असतील, एखाद्या कागदपत्राबद्दल जर काही करेक्शन्स असतील किंवा काही ठेकेदारांनी ऍप्लिकेशन केले की या निविदेमध्ये हा बदल केला तो असू शकतो. एखाद्या निविदेची प्रीबिड मीटिंग झाली असेल ज्याला निविदापूर्व बैठक म्हणतात, त्या संदर्भात जर काही निर्णय तुमचा आला असेल तर तो CSD च्या माध्यमातून इथे टाकला जातो. CSD म्हणजे कॉमन सेट डेव्हिएशन्स. त्यानंतर एखाद्या टेंडरला अल्प प्रतिसाद मिळाला म्हणजे कोणीच ते TENDER भरलं नाही, अप्लायच नाही केलं त्या टेंडरला, तर त्या टेंडरची डेट वाढवल्या जाते आणि डेट वाढवल्यानंतर ती लोकांना कळावी, त्याची अपडेट लोकांना व्हावी म्हणून त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून एक कॉरिगेंडम नावाचं एक शुद्धिपत्रक काढलं जातं आणि ते शुद्धिपत्रक इथे टाकलं जातं. असंच एक शुद्धिपत्रक इथे दिसतंय तुम्हाला. आपण कुठलंही एक शुद्धिपत्रक डाउनलोड करून बघू की यांनी नेमकं काय केलं. तर इथे आलेलं आहे तारीख वाढवा. आता कोणत्या डिपार्टमेंटची तारीख वाढवली यांनी, तर RDDCO Nanded, गाव आहे तळेगाव, तळेगावचे टेंडर्स आहेत. टेंडरची व्हॅल्यू आहे 1980466 आणि यांचं शुद्धिपत्रक काय, तर हे शुद्धिपत्रक आहे की या टेंडरची तारीख यांनी वाढवलेली आहे. आता थोडक्यात समजावून घेऊ की तारीख वाढवलेली आहे, नेमकं कशा पद्धतीचा पेपर इथे यांनी अपलोड केला तो एकदा आपण समजावून घेऊ. त्यासाठी तुम्हाला तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि डॉक्युमेंटला इथे ओपन करायचं आहे. आता हा जो डॉक्युमेंट्स आहे हा PDF स्वरूपात असल्यामुळे तुमच्याकडे PDF reader वगैरे असलं पाहिजे. PDF reader असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी हे सोपं जाईल. आता इथे आल्यानंतर आपल्याला ही फाईल तिथे ओपन होते. आता नॉर्मली इथे या फाईलमध्ये यांनी कुठल्याच प्रकारची माहिती नमूद केली नाही, परंतु ही माहिती नमूद करणे बंधनकारक असते. यांनी नमूद केलेली नाहीये, परंतु ही माहिती ऑलरेडी टॅगलाईनमध्ये दिल्यामुळे आपल्याला Date Extension आहे असा त्याचा अर्थ काढता येईल. आता मी असंच एक दुसरंही घेऊन बघतो. निविदा प्रोसेसमध्ये बऱ्याच वेळेस काम करताना एक लक्षात आलं की बरेच अधिकारी सुद्धा किंवा शासकीय जे काही डिपार्टमेंटमधले लोक असतील ते सुद्धा बऱ्यापैकी यामध्ये अवेअर नसल्या कारणाने बऱ्याच वेळेस या प्रोसेसमध्ये बऱ्याच चुका त्यांच्या हातनं घडत आहे. आत्ताची मी तुम्हाला दाखवली ती त्या प्रकारचीच एक होती. आता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई उपनगर इथे यांनी वेळेत बदल केला, त्यासाठी हे शुद्धिपत्रक काढण्यात आलेलं आहे. आता इथे शुद्धिपत्रकात काय म्हणले यांनी की नारळी पौर्णिमेची सुट्टी असल्यामुळे या बैठकीच्याला शासनाने चेंज केलं, समाज कल्याणचे जे आयुक्त आहे त्यांनी चेंज केलं. तर हे काय आहे सांगायचं तुम्हाला याच्याबद्दल हेच आहेत की निविदेमध्ये कुठल्याही प्रकारचे बदल जर करायचे असेल तर हे सर्व शुद्धिपत्रक म्हणजे कॉरिगेंडमच्या माध्यमातून केली जातात. तर कॉरिगेंडम म्हणजे काय एवढा मोठा विषय नाही. निविदेमध्ये होणारे बदल, निविदेमध्ये असणाऱ्या सूचना, निविदेमध्ये असणारे काही सजेशन यांच्या माध्यमातून शासनाने जे परिपत्रक काढावं लागतं, टेंडरमध्ये अपलोड करावं लागतं, त्यालाच म्हणलं गेलेलं आहे कॉरिगेंडम. तर अशा पद्धतीने आपण कॉरिगेंडमला इथे समजून घेतलेलं आहे. आता अजून एक याच्यामध्ये मी सर्वांना सजेशन देऊ इच्छितो, ज्या टेंडरला कॉरिगेंडम आहेत किंवा नाही एकदा बघून घ्यायचं, आणि ज्या टेंडरला कॉरिगेंडम असेल तर जोपर्यंत ते कॉरिगेंडम रीतसर तुम्ही वाचून घेत नाही तोपर्यंत त्या निविदेची पुढील कारवाई तुम्ही करायची नाही, म्हणजे ते टेंडर भरायचंच नाही जोपर्यंत प्रत्यक्षरित्या तुम्ही ते समजून घेत नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. यातला काही विषय तुम्हाला कळाला नसेल तर मला नंतर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.